दहावे अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन पं सव्वीस आणि सत्तावीस एप्रिलला धनवटे नॅशनल कॉलेजच्या विमलताई सभागृहात संपन्न होतो आहे या संमेलनाची अध्यक्षता नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू आणि एम आय टी पुण्याचे सल्लागार प्रसिद्ध व्यक्तिमत्व डॉक्टर शनु पठाण हे करत आहेत तर संमेलन उद्घाटन सन्माननीय प्रसिद्ध साहित्यिका प्राध्यापक डॉक्टर अनुपमा उजगरे मुंबई या करताय स्वागताध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शरीव बाबनराव तायवाडे आहेत मुख्य आमंत्रक प्राध्यापक जावेद पाशा कुरेशी आहेत तर संयोजन समितीचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रमेश पिसेसर आहेत या संमेलनाला प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर रावसाहेब कसबे नाशिक माननीय नितीन सरदार नागपूर मान्य अब्दुल राऊत शेख नागपूर सरदार जगजित सिंग नागपूर ॲडव्होकेट अशिफ यावले ॲडव्होकेट आसिफ कुरेशी प्राध्यापक रमेश पिशे नागपूर हे राहणार आहेत मान्यवर पाहुणे म्हणून प्राध्यापक फौमद शहाजिंदे प्राध्यापक डॉक्टर अजीज नदाब सोलापूर कवी खलील मोनिन मनमाड बशीर मुजावर कोल्हापूर अब्दुल कादर मुकादम मुंबई हसन मुजावर नाशिक आणि मुस्तफा शेख नाशिक अशी मंडळी उपस्थित राहणार आहेत या दोन दिवसीय संमेलनामध्ये पाच परिसंवाद आम्ही आयोजित केलेले आहे वीस मान्यवरांचा सत्कार ज्यांनी योग्य आणि चांगली साहित्य निर्मिती केली योग्य प्रकारे सामाजिक कार्य प्रबोधनाचे कार्य केले चांगले राजकीय के कार्य केले केलेले आहे अशा वीस जाहीर सत्कार करणार आहोत या संमेलनामध्ये पाच पुस्तकं प्रकाशित होणार आहेत प्राध्यापक मुनगाटे यांचं राष्ट्रसंत चुकोजी महाराज हे पुस्तक प्राध्यापक जावेद जालेजपा यांचं हिंदुत्व आणि मुसलमानांपडील मुसलमानांकडील आव्हानं त्यानंतर तीन काव्यसंग्रह असा पुस्तक प्रकाशनाचा लवाजमा या उद्घाटन समारंभामध्ये राहणार आहे या संमेलनामध्ये पाच परिसंवाद आहेत पैकी पहिला परिसंवाद आहे मध्ययुगीन मुस्लिम मराठी संतांचे समतावादी साहित्य आणि संत चळवळीचा अन्वयार डॉक्टर अलीम वकील यांच्या अध्यक्षतेत हा परिसंवाद संपन्न होणार आहे दुसरा परिसंवाद आहे मुस्लिम मराठी साहित्य प्रवाहाची खुले शाहू आंबेडकरी साहित्य प्रवाहाशी बांधिलकी प्राध्यापक फॉमस शहाजिंदे यांच्या यांच्या अध्यक्षतेत हे संमेलन हे परिसंवाद संपन्न होणार आहे त्यानंतरचं परिसंवाद आहे मुस्लिम मराठी साहित्यातील विद्रोह आणि वेदना प्राचार्य डॉक्टर फारुख शेख यांच्या अध्यक्षते संपन्न होणार आहे रात्रोला राष्ट्रीय कवी संमेलन आहे मिर्झा रफी अहमद बेग यांचं मिर्झा एक्सप्रेस आणि बीडच्या मंडळींचं सन्माननीय छंडानो हे नाटक होणार आहे दुसऱ्या दिवशी कथाकथन महिलांचे फातिमा सावित्रीच्या लेखी हे कविसंमेलन अल्पसंख्याकांवरील सांस्कृतिक व आर्थिक हल्ले आणि लोकशाहीची भूमिका प्राध्यापक डॉक्टर अस्तंबारी यांच्या अध्यक्षते ज्यात श्रीनिवास खांदेवाले कलिवासी सुरदीप रामटेके ऍडव्होकेट सुबेर कविता पावडे जी एस एन पठाण आदी होणार आहेत फातिमा कवी संमेलनाला ही अध्यक्षता प्रदान करणार आहे आणि सायंकाळी समारोप होणार आहे समारोपाची अध्यक्षता संमेलनाध्यक्ष एस एन पठाण करतील यावेळी माननीय डॉक्टर विश्वनाथ कराड यांचा जाहीर सत्कार आम्ही करणार आहोत प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार हुसेन दररोई आणि विशेष पाहुणे म्हणून आमदार ॲडव्होकेट अभिजित वंजारी साहेब प्राध्यापक रणजित मेश्राम ॲडव्होकेट फिरदोस मिर्झा डॉक्टर के जी पठाण आदी उपस्थित राहणार आहेत याचे आयोजक भारतीय मुस्लिम परिषद फुलेशराव आंबेडकरी विचार मंच सेंटर फॉर सोशल रिफॉर्म अँड एम्पावरमेंट डॉक्टर मेघनाथ शहा सांस्कृतिक विचारमंच छवी पब्लिकेशन्स आणि राष्ट्रसंत साहित्य अभ्यास मंडळ हे याचे आयोजक आहेत या संमेलनाचा मुख्य उद्देश मुस्लिम समाज आणि मुस्लिमेतर समाज याच्यातील संवाद व्हावा हिंदू मुसलमानांची जी आज फाडणी करण्यात येत आहे ते कुठंतरी चुकीचं आहे असं आम्हा सगळ्यांना वाटतं तसंच फुले शाहू आंबेडकरांचे या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये वैचारिक जडणघडणीमध्ये मोठी भूमिका आहे म्हणून फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना सर्व साहित्य प्रवाह प्रवाह मानतात मुस्लिम मराठी साहित्य परिषद सुद्धा संमेलन सुद्धा आणि प्रवाह सुद्धा फुले शाहू आंबेडकरी प्रवाहाशी आपली बंदुकी ठेवतात मुसलमान जगतो तरी कसा हिंदूंसोबत त्याचे नाते कसे आहे आंबेडकरी समाजासोबत तो कशा प्रकारे राहतो बौद्ध म्हणून इसाई म्हणून त्याची भूमिका कशी आहे या सगळ्यांची मांडणी संत साहित्य ते आधुनिक साहित्यापर्यंत कला साहित्य संगीत क्षेत्रामध्ये मुस्लिमांचे योगदान एवढंच नव्हे तर मुस्लिमांच्या प्रती आमच्या हिंदू बांधवांच्या भावना कशा आहेत कसे हातात हात घेऊन हा सगळा कष्टकरी समाज जगतो कशा प्रकारे स्वतःच्या सुख एक दुसऱ्याला सामील करून देतो सनी सणावळ त्यांची वेगळी नव्हती सनी सणावळ हा सांस्कृतिक लोक उत्सव होता आज गणपती असो की इतर उत्सव असो त्याच्यात भेदाभेद नव्हते पण तिथं आज भेदाभेद निर्माण करण्यात आले आज बाबासाहेबांची जयंती सर्व समाज मानवतो त्याच्यात भेदाभेद राहिलेले नाही म्हणून कोणताही धार्मिक भेदाभेद चांगला नाही या राष्ट्रासाठी ही मांडणी मुस्लिम मराठी साहित्याची आहे परत माणुसकीला कुचकणाऱ्या व्यवस्थेच्या विरोधात विद्रोहचा एल्ग्वार सुद्धा विद्रोह नाटक असो ललित साहित्य असो निबंध असो ऐतिहासिक साहित्याची निर्मिती असो सर्व मराठी साहित्यामध्ये मुसलमानांचं मोठं योगदान आहे ते मांडण्यासाठी मुस्लिम नसलेली मंडळी मोठ्या प्रमाणात इथं स्व आमंत्रित असं म्हणजे स्वप्रेरणे येत आहेत म्हणून आपण पाहाल की आमच्या आयोजन समितीमध्ये मुस्लिम कमी आहेत पण नॉन मुस्लिम म्हणजे हिंदू आंबेडकरी बौद्ध सुद्धा आमच्या याच्यात आहेत सरदारसुद्धा आहेत म्हणजे नागपूरला होणारं हे मुस्लिम मराठी साहित्य संमेलन एकात्मतेचं बंधुभावाचं मोठा असा नियोजनात्मक भाग आहे दहाव्या अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलनाच्या नेमक्या त्यामागची भूमिका काय त्याचं प्रारूप काय कोण पाहुणे मंडळी असतील नेमके कुठली चर्चासत्र सत्र राहतील कवीसंमेलनाचं प्रायोजन कसं आहे कुठले विषय हाताळले जातील यासोबतच काही महत्त्वाचे ठराव पण आम्ही तिथे पारित करणार आहोत जे सध्याच्या वर्तमान परिस्थितीचा आढावा घेण्याच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि विशेष म्हणजे मला सांगताना हे आनंद वाटत आहेत की या जरी याचं नाव भारतीय या मुस्लिम मराठी साहित्य संमेलन असलं तरी हे केवळ मुस्लिमांपुरतं आणि मुस्लिमांचंच नाही आहे तर हे बहुजनांचं आहे किंबोना सर्वजणांचं आहे आणि म्हणून आम्ही एक चांगला जो काही एक वैचारिक इथे प्रयोग करतो आहे त्याची एक आगळंवेगळं रूप आपल्याला हे पाहायला मिळेल की या संमेलनाचं रिसर उद्घाटन झाल्यानंतर जेव्हा आपण खऱ्या अर्थाने आपले विचार मांडू तर या संमेलनाची जी सुरुवात आहे ती संविधानाच्या प्रास्ताविकेने होईल हे महत्त्वाचं आहे आणि समारोप हा राष्ट्रगीताने होईल म्हणजे पूर्ण हे संमेलन सव्वीस आणि सत्तावीस तारखेचं जे दोन्ही दिवसाचं जे संमेलन आहे हे संविधानाच्या प्रास्ताविकेने सुरुवात होईल आणि त्याचा समारोप हा राष्ट्रगीताने होईल हे पूर्ण आपल्या राष्ट्रीय भावनेला समर्पित असं हे संमेलन आहे केवळ मुस्लिमांचं असं नाही तर मुस्लिम हा याच्यामध्ये प्रतिनिधित्व करतो आहे हे महत्त्वाचं आहे आणि सर्व समाज त्यांच्या भावनांशी समरस होऊन संविधानिक जे काही आपले पायंडे आहेत ते जोपासले जावेत प्रत्येक भारतीय हा सुरक्षित राहावा हा मेसेज या निमित्ताने या नागपूरच्या भूमीमधनं तथागताच्या भूमीमधनं आपल्याला सगळ्या देशाला द्यायचं आहे म्हणून आपण आवर्जून या संमेलनाला उपस्थित राहावं आणि आपणही आपल्या आप परीने हे संमेलन यशस्वी करण्यासाठी योगदान करावं अशी एक आयोजक म्हणून आपल्याला विनंती करतो